मैद्याची खारी शंकरपाळी तर तुम्ही याआधी नक्कीच खाल्ली असेल, पण आज इथे आपण आहे ना गव्हाच्या पिठाचा वापर करून ही मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत खारी शंकरपाळी बनवून तयार केलेली आहे. गव्हाच्या पिठाची जरी बनवलेली असली तरी देखील तुम्ही इथे बघू शकता शंकरपाळीला भरपूर सारे लेअर सुटलेले आहेत. यावरूनच तुमच्या लक्षात आलंच असेल की शंकरपाळी किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. आणि ही शंकरपाळी आहे ना अजिबात तेलकट होत नाही, तेलसुद्धा पित नाही, संपेपर्यंत तशीच्या तशी मस्त अशी कुरकुरीत राहते. बाजारामध्ये जी खारी बिस्किटं विकत मिळतात ना अगदी तशीच ही चवीला सुद्धा लागते. गव्हाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. तर मग ही शंकरपाळी कशी बनवायची ते बघूयात. आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवतोय त्यासाठी बघा इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आहे ना एक चमचा जिरं घालायचं आहे, यातच घालूयात एक चमचा ओवा, त्यानंतर दोन चिमूटभर हिंग मी यामध्ये घातलेला आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची, चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित पिठामध्ये छान असं मिसळून घ्यायचं आहे आणि घातलेलं तेलसुद्धा पिठाला आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मग शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनून तयार होते. घातलेलं सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा छान असा घट्टसर आपल्याला गोळा इथे मळून घ्यायचा आहे. हे बघा असं छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, याला मऊसूत करून घ्यायचं. त्यासाठी आहे ना मी यावरती एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला मळून छान असं एकसारखं मऊसूत असं मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला खूप जास्त सैलसर भिजवायचं नाहीये, तर हे बघा असा छान मऊसूत पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळून घेतो ना अगदी तसाच. आता लगेचच या पिठाचे आपल्याला आपण चपाती बनवण्यासाठी कसे मध्यम आकाराचे गोळे तयार करतो ना तसेच आपल्याला एकसारखे असे छान गोलाकार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा या साईजचे आपल्याला एकसारखे असे छान उंडे तयार करून घ्यायचे. तर आपण जेवढं पीठ मळलेलं होतं ना तेवढ्या पिठामध्ये जवळपास इथे आठ उंडे किंवा गोळे तयार झालेले आहेत. आता लगेचच याच्या आहेत ना आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्यात. तर पिठाचा एक उंडा कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आहे ना याची बघा अशी ही छान गोलाकार आपल्याला चपाती लाटून घ्यायची. तर खूप जास्त जाड नाही किंवा खूप पातळ नाही, आपण चपाती जशी लाटतो ना तेवढ्या आकाराची आणि तेवढ्याच जाडीची इथे छान अशी गोलाकार आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही एक चपाती लाटून झाली, याला आपण ताटामध्ये ठेवून देऊ. त्यानंतर आहे ना शिल्लक राहिलेले जे पिठाचे गोळे आहेत त्याच्यासुद्धा आपल्याला ह्या अशाच एकसारख्या आकाराच्या आणि छान मध्यम जाडीच्या अशा चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत.
तर अशा छान एकसारख्या गोलाकार चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. जेवढे आपण पिठाचे उंडे तयार करून घेतलेले होते ना तेवढ्या सगळ्यांच्या इथे मी ना चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपली शंकरपाळी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हावी याकरता ना आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये ना मी दोन चमचे साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. आता यात एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तांदळाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकता. आता तुपामध्ये ना हे सगळं व्यवस्थित आपल्याला छान मिसळून घ्यायचं आहे आणि आपल्याला आहे ना असा मस्त असा साठा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा इथे हा आपला साठा लावण्यासाठी तयार झालेला आहे. आता यानंतर आहे ना आपण लाटून घेतलेल्या चपातीपैकी एक चपाती आपल्याला पोळपाटावरती काढून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना जो आपण साठा बनवून घेतलेला आहे ना तो एक चमचाभर साठा चपातीवरती घालून घ्यायचा आहे. याला आहे ना ब्रशने किंवा हाताने व्यवस्थित चपातीवरती पसरून घ्यायचं आहे, म्हणजे मग शंकरपाळी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर ब्रशने ना व्यवस्थित साठा आपल्याला चपातीवरती एकसारखा सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता याला साठा लावून झाला की लाटून घेतलेल्या चपातीपैकी दुसरी चपाती या चपातीवरती ठेवून द्यायची आणि यावर सुद्धा चमचाभर साठा घालायचा आणि ब्रशने याला व्यवस्थित यावरती ना पसरून घ्यायचं आहे. असे एक एक करून आपल्याला चपातीचे लेअर तयार करून घ्यायचे आहेत. असं चपातीला आहे ना साठा लावून एकावर एक चपाती ठेवून चपातीचे आपल्याला लेयर्स तयार करायचे आहेत आणि असं केल्यामुळे ना शंकरपाळीला भरपूर सारे लेयर्स सुटतात आणि शंकरपाळी भरपूर पदर सुटलेली किंवा लेयर्स असलेली बनून तयार होते. तर अशा प्रकारे चार चपात्या मी एकावर एक ठेवून दिलेल्या आहेत. शेवटच्या चपातीला सुद्धा आपल्याला ब्रशने व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना चपातीची एक बाजू आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुमडून घ्यायची, याला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना दुसरी बाजूसुद्धा मी इथे दुमडून घेतलेली आहे, याला सुद्धा साठा लावायचा आणि त्यानंतर चपातीची वरची आणि खालची बाजूसुद्धा दुमडून याला ना व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अशी छान चौकोनी आकारामध्ये ना याची आपल्याला घडी तयार करून घ्यायची आहे. तर ज्या सगळ्या चपात्या शिल्लक होत्या ना त्या चपात्यांच्या अशा मी ना या दोन घड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण याला ना सेट होण्याकरता असंच ठेवणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघा हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती आहे ना आपल्याला ही चौकोनी आकारामध्ये छान चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, ही अशी आहे ना मध्यम जाडीची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. खूप जास्त जर जाड याला लाटलं तर शंकरपाळी तळल्यानंतर आहे ना वरवर तळली जाते आणि आतमध्ये तशीच कच्ची राहते, त्यामुळे ती कुरकुरीत न होता खायला मऊसूत लागते आणि नरमसुद्धा पडते. तर हे बघा ही अशी छान एवढ्या आकाराची मध्यम जाडीची मी इथे ना चपाती लाटून घेतलेली आहे. आता शंकरपाळ्या कट करायच्या तर आहे ना मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घेणार आहे, त्यामुळे इथे बघा मी कटर घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही सुरीचा वापर करू शकता. आणि ह्या अशा एकसारख्या आकाराच्या छान अशा चौकोनी आकारामध्ये आपल्याला मस्त शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या कापणीच्या आकारामध्ये किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर इथे बघा, मी ह्या चौकोनी आकारामध्ये छान अशा एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, छान एकसारख्या चौकोनी आकारामध्ये इथे मी ह्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे शंकरपाळी बघू शकता, आत्ताच याचे ना लेअर्स दिसून येत आहेत आणि ही शंकरपाळी तळल्यानंतर भरपूर सारे पदर याला सुटतात, खूप सारे लेअर्स याला सुटतात. तर हे बघा, ह्या अशा शंकरपाळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने ना शिल्लक राहिलेल्या पिठाच्या सुद्धा मी शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या सगळ्या शंकरपाळ्या बनवून झाल्या की त्यानंतर आहे ना शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. शंकरपाळ्या तळण्यासाठी अगोदरच मी इथे ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापलंय की नाही हे चेक करण्याकरता मी यामध्ये ना एक शंकरपाळी घातलेली आहे. तर हे बघा, शंकरपाळी व्यवस्थित तळली गेलेली आहे, म्हणजेच तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता काय करायचं, तेलामध्ये जेवढ्या शंकरपाळ्या मावतील ना तेवढ्या शंकरपाळ्या घालायच्यात आणि याला ना छान असं हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. शंकरपाळी तळत असताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. गॅस जर तुम्ही मोठा केला तर आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवलेली आहे, त्यामुळे त्याचा रंग पटकन लालसर होतो, डार्क रंगावरती ही तळली जाते आणि आतमध्ये मात्र आहे ना तशीच कच्ची राहते. त्यामुळे ना गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती ना छान अशी खरपूस कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर हे बघा, झाराने सतत हलवत मी शंकरपाळी आहे ना खालीवर करत सगळ्या बाजूने छान एकसारख्या रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत एक तीन ते चार मिनिटासाठी तळून घेतलेले आहे. तर बघा, मस्त अशी कुरकुरीत होईस तोपर्यंत हलक्याशा तांबूस रंगावरती शंकरपाळी आपण तळून घेतलेली आहे. तेल पूर्णपणे निथळायचं आणि शंकरपाळी आहे ना टिश्यू पेपरवरती आपल्याला काढून घ्यायची. आता शिल्लक राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा आपल्याला याच पद्धतीने छान अशा खरपूस तांबूस रंगावरती मस्त तळून घ्यायच्या आहेत. फक्त शंकरपाळीची दुसरी बॅच तळत असताना तेलाचा ताव आपल्याला एकदा चेक करायचा आहे. तेल व्यवस्थित गरम असलं पाहिजे. खूप जास्त धूर निघेपर्यंत तेल जर गरम असेल तर शंकरपाळी डार्क रंगावरती तळली जाते, आतमध्ये तशीच कच्ची राहते. त्यामुळे तेल मध्यम गरम असावं. तर बघा, शंकरपाळीची दुसरी बॅचसुद्धा इथे आपली तळून झालेली आहे. छान अशा भरपूर लेअर्स असलेल्या ह्या शंकरपाळ्या गव्हाच्या पिठापासून आपण तयार केलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतल्या आणि तुम्ही याचे लेअर्स बघू शकता, भरपूर सारे लेअर्स असलेली मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत शंकरपाळी तयार झाली आहे. ही शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही, मऊसुद्धा पडत नाही आणि तुम्ही इथे बघू शकता याला किती सारे पदर सुटलेले आहेत. दोन बोटांनी जर का ही शंकरपाळी आपण अशी प्रेस करून बघितली तर याचा अगदी बारीक भुगा होतोय. यावरूनच तुमच्या लक्षात आलंच असेल की ही शंकरपाळी किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा गव्हाच्या पिठाची ही पौष्टिक आणि कुरकुरीत शंकरपाळी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.